चला तर आज आपण नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महिला व बालविकास विभागामध्ये अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदाची भरती प्रक्रिया जी आहे तर ती दोन हजार पंचवीसमध्ये राबवली जाणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या ज्या आहेत तर त्यांनी ट्विट करून सांगण्यात आलेलं आहे. तर महिला व बालविकास विभागामध्ये रिक्त असलेल्या पदांसाठी भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. महाराष्ट्र शासनाने सत्तर हजार पदाची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक विक बालविकास सेवा अंतर्गत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका आणि तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस अशा एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदाची भरती करण्यात येणार आहे. चौदा फेब्रुवारी ते बा दोन मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठी ही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून ही भर प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने राबवण्याबाबत उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, महि बालविकास बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळातील रिक्त पदांचीही भरती लवकरच केल्या जाणार असल्याचेही त्यांनी सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यांची यादव, एकात्मिक बालविकास सेवा आयोगाचे आयुक्त कैलास पगारे यांच्यासह इतर उपस्थित होते, असंही याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर बा महिला व बालविकास विभागामध्ये अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदाची लवकरच भरती प्रक्रिया जी आहे तर ती लाभ राबवली जाणार आहे. तर इच्छुक उमेदवार जे असणार आहे तर त्यांना इथं अर्ज करता येणार आहे. त्याच्या संदर्भातली डिटेल जाहिरात आल्याच्या नंतर आपण डिटेल व्हिडिओ घेऊनच येऊ. परंतु ज्यांना तयारी करायची आहे तर त्यांनी आत्तापासूनच अभ्यासक्रम जो आहे तर तो बघून घ्या. अभ्यासक्रमासंदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला अभ्यासक्रम आणि त्याच्यासाठी लागणारी बुक यादी ही तुमच्यासाठी लवकरच मी त्याचा डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. धन्यवाद.